नमस्कार, माझं नाव दीपक आहे आणि मी सध्या आहे amravati जिल्ह्यातील चांदुरबाजर तालुक्यातील माधान येथे. माधान हे श्री sant gulabrao maharaj यांचं मूळ गावसुद्धा आहे. त्यांना ज्ञानेश कन्या म्हणून सुद्धा संबोधले जाते. तर मी सध्या इथे आलो आहे कारण माझ्या वडिलांचं प्राथमिक शिक्षणसुद्धा इथे माधानमध्ये झालं आणि ते जे कस्तुरबा बुनियादी प्राथमिक शाळेमध्ये त्यांचं जे शिक्षण झालं त्या शाळेकडे मी सध्या आलो आहे. ही शाळा मी तुम्हाला दाखवतो. अगदी ऐतिहासिक शाळा आहे. 1962मध्ये ते इकडे होते, म्हणजे त्याच्या काही काळ पुढचे काही वर्ष त्यांचं प्राथमिक शिक्षण इकडे झालं आहे. मोतीराम पांडुरंग वानखडे माझ्या वडिलांचं नाव आणि ते इथे शिकायचे. तर ही ती शाळा मी तुम्हाला दाखवतो. कस्तुरबा सर्वोदय मंडळ माधान संस्थापिका आहे कै पु ताराबेन मशरूवाला. स्थापना 1946, सुवर्ण महोत्सवी वर्ष 1996, अमृत महोत्सवी वर्ष 2021. या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये माझ्या वडील शिक्षण घेत होते. इथे हॉस्टेल पण आहे. तर हे स्थान मी पटकन तुम्हाला दाखवतो. इकडे आहे खरं तर, पण त्या संस्थापिका आहे तिथल्या ताराबेन, त्यांचं प्रतिमा आहे, स्मारक आहे. हे बघा, कस्तुरबा माध्यमिक विद्यालय माधान विज्ञान भवन आहे आणि ह्या त्यांच्या संस्थापिका चप्पल काढली आहे मी. माझ्या वडिलांची शाळा आहे ही, त्यामुळे हे मी तुम्हाला दाखवतो. 1962 साली ते इकडे होते प्रायमरी स्कूलमध्ये, कस्तुरबा बुनियादी विद्यालय माधान. तेव्हा याचा तालुका होता अचलपूर. याच्यावर बघा काय लिहिलं आहे, स्वर्गीय मातोश्री मणिबेन प्रांजीनदास दप्तरी यांच्या स्मरणार्थ श्रीमान मोहनभाई दप्तरी मुंबई यांनी ही इमारत बांधून दिली. आभार. छान ना. हे शाळेच्या संस्थापिका आहे, त्यांची प्रतिमा आहे, त्यांना नमस्कार केला मी. इकडे प्राथमिक शाळा आहे, पटकन जाऊन मी ते तुम्हाला दाखवतो.
अगदी माधान गावाच्या सुरुवातीलाच ही संस्था आहे. त्या काळातली महत्त्वपूर्ण संस्था आहे ही. यात वेगवेगळे हे आहेत. आता इथे बघा काय आहे, कस्तुरबा सर्वोदय मंडळ माधानद्वारा संचालित स्थापना आहे. स्थापना वर्ष 1 जुलै 1958. संस्थापिका काही पू ताराबेन मशरूवाला. कार्यालय आणि शिक्षक कक्ष. ही त्याची जुनी इमारत आहे. मी पाहतो आहे माझ्या वडिलांची शाळा आणि तुम्हालाही दाखवतो आहे. 1962, 1962मध्ये ते इकडेच होते. पार्वती स्मृती वाचनालय, कस्तुरबा माध्यमिक विद्यालय, पाचवा वाचनालय, वर्ग पाचवा. तुम्ही या शाळेमध्ये शिक्षण घेतलं आहे का माझ्या वडिलांप्रमाणेच? हे बघा, ह्या शाळेची ही इमारत आहे. <clears throat> सातवा वर्ग कितवीपर्यंत आहे इथे? कॉलेजपर्यंत आहे का? दहावीपर्यंत. Okay okay. या भागात प्राथमिक शाळा आहे. So I guess my father studied here. ही जी इमारत आहे ही प्राथमिक शाळेची इमारत आहे. त्यावर बोर्ड दिसेल तुम्हाला बघा. हा, कस्तुरबा बुनियादी प्राथमिक शाळा माधान, स्थापना 1954. हे बंद आहे. मला खरं तर त्यांची TCs घ्यायची होती, बट if possible. याचे वर्ग कसं दिसतात ना, I just go and check. अच्छा, हे बघा. हो, माझ्या वडिलांची <clears throat> शाळा. मी फारच लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांची डेथ झाली 1996मध्ये. मी जेव्हा 4 वर्षाचा होतो ऑलमोस्ट. इकडे ही निवासी शाळा आहे, राहायचे पण बहुतेक, कारण आता त्यांचं जे मूळ गाव होतं ते तर अकोला जिल्ह्यामध्ये येतं, तिथनं ते इकडे शिक्षणासाठी आले होते. हे आहे इथलं स्वयंपाकगृह तेव्हाचं. बरंच मोठं कॅम्पस आहे हा. राहायचं आणि खायचं, हॉस्टेल, रेसिडेन्शियल स्कूल आहे ही. सो ही आहे माझ्या वडिलांची शाळा, म्हणजेच मोतीराम पांडुरंग वानखडे माझे वडील, त्यांची ही प्राथमिक शाळा. इथे वृक्ष आहे. या भागात काय आहे, वर्ग आहेत आणखी.
जुन्या इमारती अजूनही अशाच आहे, म्हणून म्हटलं ही जागा तुम्हाला थोडी दाखवावी, कारण माझ्या वडिलांचं बालपण इकडे गेलं आहे, तिकडे राहिले होते. या ठिकाणी अंगणात शाळेच्या ते खेळले असतील. त्यांची डेथ झाली होती, शिक्षकच होते माझे वडील. पुढे त्यांची लास्ट पोस्टिंग तिकडेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये होते. त्या काळातली 1960sमधली ही सगळ्यात फेमस इथलं स्कूल आहे. तुमचं शिक्षण झालं आहे का हे मला नक्की सांगा. आता मी निघतो आहे कारण मला जायचं आहे घरी. इथनं मला पुढे चांदूर बाजारला जायचं आहे आणि मग चांदूर बाजारमधून मला amravatiला जायचं आहे. सो amravatiतून मग घरी खामगावला. तर तुमचं शिक्षण झालं आहे का या कस्तुरबा बुनियादी विद्यालयामध्ये? <laughs> त्या काळातली अगदी ऐतिहासिक आणि गांधीवादी विचारांची ही सुंदर अशी शाळा. तुम्हाला आणखी काय काय तुमच्या आठवणी आहे तेही मला सांगा. मी तर सांगितलंच की माझे वडील <clears throat> इकडेच शिकले आहे. मोतीराम पांडुरंगजी वानखडे 1962-63 सालात. हे बघा, हे शाळेचा लोगो आहे आणि थोडी माहिती आहे. कैलासवासी पूज्य ताराबेन मशरूवाला त्या इथल्या संस्थापिका आहेत. चला निघूया आपण, कारण इकडे आता आपल्याला बस स्टँडवरून जायचंही आहे. थोडी माहिती आहे इथे, आता दिसत नाही आहे, पण ही शाळा आहे. हा रोड आहे. हे ना थोडं एक स्मृती स्थान आहे, स्मृतीस्थळ. त्यावर एक मोठी अशी शिळा आहे. हे बघा, त्याला वंदन करा. ह्या शिळेचं काय महत्त्व आहे ते इथे लिहिलं आहे. स्मरण चंदनापरी काया जिजवणी कस्तुरबा धामी बाग फुलवली संस्काराची पाचही कन्यांनी ही दानभूमी भगिनींना धरुणी आपल्या हृदयशी भग्न जीवनी ज्योत लावली नवीन आशांची. खेडोपाडी हिंडुनी पायी उपचारा केले, राष्ट्रपित्याच्या आरोग्याचे स्वप्न साकारले. करा प्रतिज्ञा इथे येऊनी करुणी नमस्कारा, देशकार्य हे पुढे चालवू मणी नसे चिंता. गांधी व्रती ताराबेन मशरूवाला उर्फ बेन संस्थापिका सरमपरता सुशीलाबाई जोशी उर्फ बाई सहकारी तपस्विनी शांताबाई अत्रे उर्फ ताई संचालिका जीवनदायिनी पार्वतीबाई तट्टे उर्फ बाई आरोग्य सेविका सेवामृती मणकर्णिकाबाई चर्जन उर्फ आई आरोग्य सेविका यांचे नावं दिले आहेत. आणि ना इथे थोडं आणखी माहिती आहे. पंचकन्या स्मारकाच्या नूतनीकरणासाठी श्री वामनराव तट्टे पाटील लेहगाव यांच्याकडून 50,000 व मल्हार म गावंडे शिक्षक क भावी माधान यांच्याकडून 36,000 देणगी आभार. सौ ललिता नरेश ठेंगे पुणे यांच्याकडून 5,001 रुपये देणगी. वेगवेगळ्या हे खरं तर मातृस्थळ म्हणतात याला, तर याला वंदन करा. हे अगदी शाळेच्या कस्तुरबा बुनियादी विद्यालय अर्थात कस्तुरबा सर्वोदय मंडळ माधान या शाळेच्या अगदी समोर आहे. स्थानाला वंदन करून आपण निघूया. तुम्हाला आणखी काय काय माहिती आहे या जागेबद्दल, तुमचं शिक्षण झालं आहे का इकडे, हे मला नक्की सांगा. इकडे कस्तुरबा आरोग्य मंदिरसुद्धा आहे या भागामध्ये समोर. इकडे आतमधून दिसतं ते खरं. आणि इथे संस्था आहे. मी आता निघालो आहे कारण मला इकडून आणखी फार लांब जायचं आहे. आधी इथनं मला जायचं आहे amravati ला आणि मग तिकडनं म्हणजे चांदूर बाजारला आधी, मग चांदूर बाजारमधून amravati आणि मग तिकडनं फायनली मला जायचं आहे खामगावला. ते बरेच गावं आता समोर जायचं आहे. पण हे स्थान अगदी सुंदर आहे, फार आवडलं. आता ही शाळा बंद होती कारण ही शाळा सकाळची असते आणि मी संध्याकाळी पोहोचलो इकडे. का सगळं शूट आटोपण्यात आणि सगळं करण्यात, गुलाबराव महाराजांचे स्थानांचे दर्शन घेण्यात बराच वेळ गेला. निघूया आता आपण. चला समोर बस स्थानक आहे माधानचं. कसं काळ असेल ना 1962, माझे वडील इथनं कसं जात येत असतील I don't know. कारण त्यांचेही वडील म्हणजे माझा आजोबा, त्यांचीही लहानपणीच डेथ झाली होती, पांडुरंग लक्ष्मण वानखडे. एक बस गेली चांदूर बाजार, बस मिळाली आहे, चांदूर बाजारसाठी चाललो होतो आता आम्ही. चला निघूयात आता.